मला म्हणते पिंकी काही की म्हणे आता इकडे तुझी बातमी करते तू केलं जे नाही केलं ते सगळं सांगते म्हणले आत्तापर्यंत घरी म्हणजे कुठे इकडे वाकडला म्हणे तुझ्या सगळ्या मैत्रिणींना सांगते की तू कसली आहे एखादा ज्या घराचं वाटोळ करते माझ्या म्हणजे सशांकसोबत पण कधी लॉयल नव्हतीस तू असं तसं म्हणे तू फालतू आहे तू आहे आणि घाणगाण शिव द्यायला लागली काही पण बोलायला लागली मम्मीला काही पण बोलायला लागली लय गे काय सांगू पप्पा मम्मी बसले होते म्हणून मला काही बोलता आलं नाही मारताना आणि त्यानंतर त्यांनी पण माझ्यावर हात उचललं आणि हे त्यांनाही खरं वाटलेलं त्यामुळे मी ठरवलं की नळीवरच देणार समान माणसाला आणि मी सांगितले पप्पांना पण पप्पा म्हटले आपण करू ह्याच्यावर विचार म्हणून आपण ते आल्यावर माझा नवरा मला एवढं शौक वाटतं आहे एवढं आश्चर्य वाटतं आहे की माझा नवराच माझा कधी नाही झाला या गोष्टीचं जास्त वाईट वाटतंय सासू सासरे काही ते तसेच वागतात असं पण त्यांचं कामच असतं असलं वागणं पण ज्याच्यामुळे मी त्या घरात गेले ना चुकले माझं मी सगळ्यांना विरोध करून लग्न केलं ना तिथं चूक झाली माझी सगळं बोलण्याच्या समजण्याच्या पलित्र गेल्या तुला ही छोटी गोष्ट वाटते का गे ना माझ्या आयुष्यात इमॅजिन पण आणि ती इतकी घाण घाण बोलली आहे ना मला शिर्या शाप दिले मी नाही विचारच नाही करू शकत तिथे ए बी एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट